नमस्कार मंडळी, स्वागत आहे SunitasRecipeMarathi मध्ये. आज मी घेऊन आले आहे एक पारंपरिक आणि अतिशय स्वादिष्ट अशी रेसिपी, खरवसाच्या वड्या. दूध, गूळ आणि मसाल्यांच्या सुगंधात तयार होणाऱ्या या वड्या एकदम खास लागतात. चला तर मग सुरुवात करूया खरवसाच्या वड्यांची ही पारंपरिक रेसिपी. आता आपण इथे म्हशीचं चिकाचं दूध घेतलेलं आहे. हे तुम्हाला डेअरीमध्ये सुद्धा उपलब्ध होते. आम्हाला आमच्या दूधवाल्या दादांनी आणून दिले आज. आणि हे आपल्या म्हशीचं दूधच आहे. हे तापून थंड करून घेतले पाव लिटर. हे जेवढं घेतलंय चिकाचं दूध तेवढंच मी साधं म्हशीचं दूध तापून थंड करून घेतलेलं आहे. एक वाटी गूळ घेतलाय, हा साधारणपणे 200 ग्राम आहे. तुम्हाला थोडं कमी जास्त हवं असेल गोड तसं घेऊ शकता तुम्ही. अर्धा चमच मी सुंठ पावडर घेतलेले आहे. थोडंसं जायफळ आपण किसून घालणार आहे आणि हे केशर घेतलेलं आहे. आता आपण हे चिकाचं दूध घेतलेलं आहे. हे दूध म्हशी व्हायल्यानंतर पहिल्या दिवसाचं आहे. किती खूप जाड आहे बघा हे, आणि पिवळं पण आहे. आणि हे जे दूध आहे हे म्हशीचं नॉर्मल दूध आहे. हे किती सफेद आहे बघा. आता हा गूळ आपण चिकाच्या दुधामध्ये ऍड करूया. आता आपण ह्या दुधामध्ये गूळ टाकलाय तो पूर्ण विरघळेपर्यंत मिक्स करून घेऊया. मी आता या चिकाच्या दुधामध्ये जो आपण गूळ घेतला होता तो विरघळून घेतलेला आहे. याचा कलर बघा आता कसा कॉफीसारखा आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण हे नॉर्मल दूध घेतले ते घालून घेऊया. परत हे हलवून घेऊया. त्याच्यामध्ये आपण आता अर्धा चमचा सुंठ पावडर घेतलेली आहे ती घालूया. थोडंसं आपण जायफळ किसून घालूया याच्यावर. सर्व आपण व्यवस्थित हलवून घेऊया. आता मी कुकरचा डब्बा घेतलेला आहे. याच्यामध्ये हे जे चिकाचं दूध आहे ते तयार केलेलं आहे आपण, ते याच्यामध्ये घालून घेऊया. आता मी थोड्याशा केशराच्या काड्या घेतल्या त्या आपण याच्यावर घालून घेऊया.
आता मी कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ही कुकरचे जाळे ठेवले आणि अर्धा लिटर पाणी घातलेलं आहे कुकरमध्ये. त्याच्यामध्ये आता हा डबा मी ठेवून घेते. यावर आता आपण हे झाकण ठेवूया आणि कुकरचं झाकण लावून घेऊया. याची सिट्टी आपण काढून घेतलेली आहे आणि हे 20 मिनिटासाठी वाफवायला गॅसवर ठेवूया. मैत्रिणींनो, आता आपला हा चेक 20 मिनिटं वाफवून झालाय. आता हा शिजलाय का नाही ते टूथपिक टाकून बघूया आपण. हा बघा, क्लीन आलेली आहे, शिजलेला आहे. आता हा थंड झाल्यावर आपण वड्या पाडून घेऊया. आता आपण जो चीक शिजवला होता तो थंड झालेला आहे. आपण हे कट करून घेऊया. पहिल्यांदा ह्या कडा मोकळ्या करूया. हे बघा, पूर्ण शिजलेला आहे म्हणून ह्या कडा अशा मोकळ्या होतात. आपल्याला हव्या तेवढ्या मोठ्या वड्या कापून घ्यायच्या आपण. ह्या बघा, आपल्या वड्या छानशा तयार झालेल्या आहेत. आपण आता ह्या काढून घेऊया. तर अशा आपल्या पारंपरिक खरवसाच्या वड्या छान तयार झाल्या आहेत. नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका कशा झाल्या. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सुनीताज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या छानशा रेसिपीत. तोपर्यंत नमस्कार.